संजय राऊतांशी चर्चा केली आणि आमची भूमिका अशी होती की 7 तारखेला जर काढला तर सोमवार आहे, सुट्टीचा दिवस नाहीये, त्यामुळे जे पालक असतील, शिक्षक असतील, अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचंय त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वानुमते ही 5 तारीख ठरली आणि त्याप्रमाणे सर्व राजकीय पक्ष, सर्व कलाकार, सर्व साहित्यिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. मराठी माणसाची ताकद ही काय आहे आणि मराठी भाषेवर जर आक्रमण करायचा तुम्ही प्रयत्न केलात तर मराठी माणूस कशा पद्धतीने ते परतवून लावतील हे देशाला हा संदेश जाणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने हा 5 तारखेचा मोर्चा होणार आहे आणि त्या दृष्टीने हे एक सकारात्मक पाऊल आहे असं मी मानतो.
काल राजसाहेबांनी म्हटलं होतं की मला बघायचं आहे की मोर्चामध्ये आमच्या कोण येतंय आणि कोण येत नाही. तुम्ही 5 तारखेचं ठरवलं, त्यांनी 7 तारखेचं ठरवलं होतं. रात्रीमध्ये काही मोठ्या घडामोडी घडल्या का? मन की बात झाली का त्या?
मी तुम्हाला सांगितलं ना, काल स्वतः यासाठी राजसाहेबांनी पुढाकार घेतला आणि स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी संजय राऊत साहेबांना फोन केला आणि त्याच्यानंतर दोन्ही नेत्यांच्या झालेल्या चर्चेअंती 5 तारीख ही नक्की झाली. मला वाटतं काल मी स्वतः पत्रकार परिषद घेऊन 6 तारखेची 5 तारीख झाली हे आपल्या सगळ्यांना सांगितलं. त्याची कारण मीमांसा आज आपल्याला कळली असेल.
संदीपजी, कोणाकोणाशी आतापर्यंत संपर्क झालेले आहेत?
संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत
कोणकोणते पक्ष मोर्चामध्ये?
आम्ही सगळ्या राजकीय पक्षांशी संपर्क साधणार आहोत. अगदी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांना मराठी भाषेबद्दल प्रेम आहे ते निश्चितपणे या मोर्चात सुद्धा सहभागी होतील असं आम्हाला वाटतं. शिंदे सेनेचे असतील, सगळे राजकीय पक्ष जे जे मराठी म्हणून मराठी भाषेवर प्रेम करणारे आहेत त्या सगळ्या संघटना, सगळे राजकीय पक्ष या मोर्चात सहभागी होतील. आम्ही त्या पद्धतीची चर्चा ही सगळ्यांशी करू, सगळ्यांना निमंत्रण देऊ, सगळ्यांना आम्ही, मला तर वाटतं मी एक व्हिडिओ ट्विट केला होता त्यावेळेला आपण सगळ्यांनी हा प्रश्न विचारला होता, राजसाहेबांचा तो व्हिडिओ होता, त्यामध्ये आम्ही म्हटलेलं की मराठी माणसासाठी आम्ही कोणाचीही पाय चाटू आणि वेळ पडल्यास पाय छाटू. त्या व्हिडिओचा अर्थ आपल्याला आज कळला असेल.
या मोर्चासाठी पोलिसांची परवानगी तुम्हाला मिळते का?
उद्धव ठाकरे.
त्या दृष्टीने काही पावलं, आणि जर तशी परवानगी मिळाली नाही तर काय नियोजन असणार आहे?
5 तारखेचा मोर्चा हा निघणार. आतापर्यंत जेव्हा जेव्हा आम्ही मोर्चाची घोषणा केलेली आहे त्यावेळेला आम्ही राजकीय केसेसना कधीही घाबरलेलो नाही. अस्वलाच्या अंगावर जेवढे केस असतात तेवढ्या केसेस या महाराष्ट्र सैनिकांच्या अंगावर आहेत.
मराठी माणसाच्या अंगावर आहेत, त्यामुळे या केसेसना आम्ही काही घाबरत नाही आणि मराठी भाषेसाठी जेलमध्ये जायची आमची तयारी आहे.
पण सर, संजय राऊत यांनी असं म्हटलेलं आहे की एकूणच या मोर्चेसाठी उद्धव ठाकरे यांनी समन्वय साधलेला आहे.
कदाचित
मला असं वाटतं झालं ना आता ते बोलून.
पण मग
आता यांनी त्यांना फोन केला का त्यांनी यांना फोन केला, मला असं वाटतं यापेक्षा आपण मोर्चा कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने निघू शकतो यावर चर्चा करणं आवश्यक आहे.
दुसरी गोष्ट अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की पहिली ते पाचवी त्यांनी विरोध स्पष्टपणे दाखवलेला आहे. तुम्ही अजित पवार, शरद पवार यांच्याशी देखील संपर्क साधणार आहात का त्यांच्याशी?
आम्ही सगळ्या मराठी माणसांशी संपर्क साधणार आहोत.
एकीकडे हा मोर्चा होणार आहे, सर्व मराठी माणसं एकत्र येताना आता सध्याचं चित्र आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सुद्धा एकत्र येतोय. मात्र अनेक जण हा मोर्चा होऊ नये किंवा मोर्चाला परवानगी देऊ नये अशा पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत. गुणरत्न सदावर्ते यांच्याकडनं गृहमंत्र्यांना आणि पोलीस महासंचालकांना पत्र दिले.
पुढचा काय प्रश्न आहे?
सर, एकंदरीतच मोर्चानिमित्त का होईना पण दोन्ही
उद्धव ठाकरेंना कुठलेही आढेवेढे उद्धव ठाकरेंना कुठलेही आढेवेढे न घेता लगेचच होकार दिला आणि तारखेमधला जो बदल आहे किंवा एकंदरीत
मला असं वाटतं मराठी माणसासाठी जो पुढाकार राजसाहेबांनी घेतलाय आणि त्याला प्रतिसाद जो सन्माननीय उद्धव साहेबांनी दिला त्याबद्दल मराठी माणूस म्हणून मला अतिशय आनंद वाटतो आणि खरोखर मी राजसाहेबांचा, उद्धव साहेबांचा, सगळ्या लोकांचा एक मराठी माणूस म्हणून ऋणी राहील. कारण ज्या वेळेला मराठी भाषेवर आक्रमण होतंय त्यावेळेला हे सगळेजण आपापले राजकीय मतभेद, राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून आपण मराठी माणूस म्हणून एकत्र येतोय. मला असं वाटतं ही भावनाच खूप आनंद देणारी आहे.
मोर्चानिमित्त का होईना ठाकरे बंधू एकत्र येत आहेत याच्या चांगल्या प्रतिक्रिया समाज माध्यमांवर येत आहेत. एकंदरीत सुखद चित्र पाहायला मिळतंय, पण काहींच्या पोटात पण दुखायला सुरुवात झाली.
औषध देऊ त्यांना,
एकीकडे ज्या पद्धतीनं सातत्यानं दर महापालिकेच्या निवडणुकीला मराठी माणसांच्या बाबतीत प्रश्न निर्माण होतात, मुंबईतील जो मराठी माणसांचा टक्का कमी होतोय हा प्रश्न प्रामुख्यानं समोर येतो.
ज्यांच्या पोटात दुखतंय त्यांना औषध देऊ, काय प्रॉब्लेम नाही.
आता मराठी भाषेसाठी हे दोन्ही बंधू एकत्र आले, येणाऱ्या काळात मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईत टिकावं म्हणून महापालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने हे दोन्ही भाऊ एकत्र येतील का?
मला असं वाटतं राजकीय दृष्ट्या एकत्र येतील नाही येतील याचा निर्णय हे दोघं जण घेतील. त्याच्याबद्दल मी बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास होईल, त्याचा निर्णय तेच करतील. पण आज मराठी माणसं म्हणून आपण सगळे एकत्र येतोय, मला वाटतं त्याचा आनंद साजरा आपण सगळ्यांनी करूया. आणि पत्रकार म्हणून पण माझं आपल्याला आव्हान आहे की नुसतं कव्हरेजसाठी नाही, मराठी भाषेसाठी आपण सगळ्यांनी, आपल्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं, मराठी चॅनलच्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं गरजेचं आहे, अशी माझी प्रामाणिक भावना आहे.
शरद
हा मोर्चा म्हणजे
भारतीय जनता
पवारांचं असं म्हणणं होतं,
नांदी आहे ठाकरे
जर
शरद पवारांना
बंधूंसाठी.
सगळेजण राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवत असतील तर पत्रकारांनी सुद्धा त्यांचा चॅनल आणि हे अभिनिवेश बाजूला ठेवून या मोर्चात सहभागी झालं पाहिजे.
ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची ही नांदी म्हणायची का हा मोर्चा?
शरद पवारांना आज सकाळी
मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं की मराठी माणूस म्हणून आपण एकत्र येऊ. मला असं वाटतं हा जो 5 तारखेचा मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी जर आपण त्याचा गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस किती आक्रमकरित्या एकत्र येऊ शकतो ते दर्शवणारा मोर्चा असेल आणि बऱ्याच लोकांना संयुक्त महाराष्ट्र 2.0 ची आठवण करून देणारा मोर्चा असेल.
ठाकरे ब्रँड या निमित्ताने पुन्हा एकदा जगासमोर येणार आहे, कारण की ज्या पद्धतीने या मोर्चाला दोन्ही ठाकरेंनी एकमेकांशी बोलून प्रतिसाद दिले.
मला असं वाटतं आपण एक गोष्ट इथे थोडीशी लक्षात घेतली पाहिजे की हा मोर्चा ना राजसाहेब ठाकरेंचा आहे ना उद्धवसाहेब ठाकरेंचा आहे, हा मोर्चा मराठी माणसाचा आहे. याचं नेतृत्व हे मराठी माणूस करणार आहे आणि हा मराठी माणसासाठीचा मोर्चा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
संजय राऊतही तसंच
प्रसाद लाड असं म्हणतायत की ही फसवणूक आहे.
भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये म्हणतायत की मुळात गमावलेली राजकीय मिळवण्याचा हा प्रयत्न आहे, यांना मराठी भाषेचं काही देणं नाही, हे प्रकार वास्तव आहे.
अरे बाकीच्या
बर,
केशव उपाध्ये म्हणतायत.
उपाध्यांना हल्ली भाजपमध्ये कोण नाही विचारत, तर मी काय उत्तर देऊ त्यांना?
दोन्ही ठाकरे बंधू
प्रसाद लाड असं म्हणतायत की ठाकरे केवळ दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, मुळात सक्ती नाहीच आहे, मात्र जाणीवपूर्वक एक
झालं आता ते किती सक्ती केली आहे काय केली आहे याच्या आता काही लोकांसमोर सगळं उघडं पडलेलं आहे. काल जेव्हा दादा भुसे आले त्याच वेळेला आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना क्लिअर केलेल्या आहेत आणि त्यांना समजलेल्या आहेत. समजून त्यांना उमजत नसतील तर गोष्ट वेगळी, पण बाकी सरकारला सगळं समजलेलं आहे. पण समजून न उमजण्याची जी भूमिका सरकारची आहे मला असं वाटतं ती चुकीची आहे.
एक स्ट्रॅटेजी आता भाजपच्या.
संदीपजी, ज्या पद्धतीनं भाजप नेत्यांच्या या सगळ्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत, याचा अर्थ असा घ्यायचा का की हे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये त्याच्यासाठी आता प्रयत्न चालू झालेले आहेत? कारण का दोन्ही बंधूंकडे मराठी मतं आणि मराठी माणसं त्या ताकदीनं उभे आहेत.
मला असं वाटतं मराठी माणूस एकत्र येऊ नये या दृष्टीने काही लोक प्रयत्न करू शकतात, पण मराठी माणूस इतिहास आहे, हा संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास आहे. ज्यावेळेला मराठी भाषेवर, मराठी माणसावर, महाराष्ट्रावर जेव्हा संकट येतं तेव्हा मराठी माणूस एकत्र येऊन तो लढा देतो. हा इतिहास पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होताना आपल्याला 5 तारखेला दिसेल.
मोर्चानिमित्त
तुम्ही म्हणालात की राजकारणाला कलाटणी देणारा हा मोर्चा असेल. संजय राऊत सुद्धा असंच म्हणतायत की हा ऐतिहासिक ठरेल आणि लोकांना समजेल की नेमकं राजकारणात काय सुरू आहे, अशा पद्धतीचा हा मोर्चा असेल. त्याच्यामुळे केवळ मराठी हिंदीचाच प्रश्न नाही तर यातून राजकारणाला कलाटणी मिळेल म्हणजे तुम्हाला नेमकं काय सुचवायचं?
राजकारणाला कलाटणी याचा अर्थ असा आहे की यापुढे मराठी माणसाच्या, मराठी भाषेच्या वाटेला कोणीही जाणार नाही अशा पद्धतीचा मोर्चा असेल.
तर भाजपच्या गोट्यामध्ये अशी
शरद पवारांना आज पत्रकार परिषद घेतली आणि शरद पवार असं म्हणाले की केवळ आव्हान केलंय म्हणून त्यात सहभागी व्हा असं होणार नाही, आम्ही ते सगळं समजून घेऊ. मुळातच हिंदी भाषिक लोक जे आहेत ते आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या भाषेला विरोध जो आहे तो पहिलीपासून सक्ती नको, पाचवीपासून आहे आणि त्यासाठी आपण लवकरच संवाद साधणार आहेत. तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला, तुम्ही
आमचे पक्षातले वरिष्ठ नेते, आता पवार साहेबांशी काही मी संपर्क साधू शकत नाही, पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांच्याशी बोलतील.
परंतु ज्या पद्धतीने भाजपच्या एक एक नेत्यांची जळफाफट संपूर्ण समोर येताना पाहायला मिळते, म्हणजे हे सगळे भाजपचे जे नेते म्हणतात हे मराठी द्रोही आहेत का?
भाजपच्या गोटामध्ये
कोण
भाजपचे जे नेते म्हणतात ते
तुम्हाला स्वतःला हसायला येते म्हणताना?
नाही, पण द्रोही आहेत का ते?
भाजपच्या गोटामध्ये अशी एक चर्चा,
कोण
तुम्हाला प्रश्न विचारलाय.
जी नावं समोर येतात, प्रसाद लाड असतील, त्या केशव उपाध्याय असतील, हे जे लोक
जे जे मला वाटतं राजसाहेबांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं की जे जे या मराठी भाषा जी आहे किंवा हिंदी सक्ती जी आहे त्या हिंदी सक्तीला आम्ही विरोध करतोय, जे जे हिंदी सक्तीचं समर्थन करतील ते महाराष्ट्र द्रोहीच.
संदीपजी, भाजपच्या गोटामध्ये आता अशा हालचाली सुरू आहेत की जर या हिंदी मराठीला घेऊन जे राजकारण सुरू आहे त्याला जर उत्तर द्यायचं असेल तर भाजपकडून आता मराठी भाषेला अभिजात दर्जा हा मोदींनीच मिळवून दिला हे जनतेपर्यंत पोहोचवा अशा पद्धतीच्या सूचना देण्यात येत आहेत.
अशा पद्धती
त्या पद्धतीची एक स्ट्रॅटेजी त्यांच्याकडनं अवलंबली जाते. तुमच्याकडनं काही काउंटर स्ट्रॅटेजी केली जाणार आहे का आणि मुळात हा मुद्दा तुम्हाला पटतोय?
मुळात असं आहे की मराठी माणूस काय एवढा दूधखुळा नाहीये. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो मराठी भाषेच्या समृद्धीमुळे मिळाला. मराठी भाषेचं असलेलं साहित्य, मराठी भाषेमध्ये अनेकांनी केलेलं काम याच्यामुळे दर्जा मिळाला. कोणाचेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन कोणाला जर वाटत असेल आपण मराठी भाषेवर उपकार केलाय तर माझं त्यांना आव्हान आहे की हिंमत असेल तर त्यांनी गुजराती भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन दाखवावा. जर तुम्हाला वाटतंय ना तुम्ही एवढे शक्तिशाली असाल, तुम्ही कोणालाही अभिजात भाषेचा दर्जा देऊ शकता, हिंमत असेल तर गुजराती भाषेला देऊन दाखवा. शेवट मुळात ती भाषा समृद्ध असावी लागते, त्याचं साहित्य समृद्ध असावा लागतो, त्या भाषेला इतिहास असावा लागतो आणि अभिजात भाषा म्हणजे मूळ भाषा असा त्याचा अर्थ होतो. तो असल्याशिवाय कोणी दर्जा देऊ शकत नाही. मग ते मोदी असतील नाही तर ट्रम्प असतील.
मात्र अभिजात भाषेच्या दर्जावरनं भाजपचा आविर्भाव असा असतो, हे आमच्यामुळे झाले, आम्ही दिला.
आम्ही दिलं.
हे मोदींनी दिलं.
म्हणूनच मी म्हटलं ना, मग एवढीच हिंमत असेल तर गुजराती भाषेला देऊन दाखवा अभिजात भाषेचा दर्जा.
क्रेडिट हे क्रेडिट घेण्याचं काम वाटतं का तुम्हाला? कारण राज ठाकरे यांनी शिवाजी पार्क मैदानामध्ये त्याची मागणी केली होती.
मला असं वाटतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा मराठी भाषेच्या समृद्धीमुळे, इतिहासामुळे आणि साहित्यामुळे मिळालेला आहे.
सर, सोयीस्कर पद्धतीने भाजप गुजरातमध्ये मात्र दुसरी भाषा म्हणून संस्कृतला अडॉप्ट करून घेत आहे आणि इथे मात्र हिंदी.
ते संस्कृत पण नाहीये. मला असं वाटतं आपली माहिती चुकीची आहे, पुन्हा एकदा आपण तपासून पाहू.
एक आशिष शेलार सातत्यानं पत्रकार परिषदा घेऊन असं सांगतायत की हा निर्णय जो आहे हिंदी विषयाच्या बाबतीत हा आम्ही कायदेशीर कशा पद्धतीने घेतो. त्यांनी असं सुरुवातीला सांगितलं की आम्ही एक 450 शिक्षक तज्ञांची समिती बनवली, त्या समितीनं ड्राफ्ट बनवला, तो ड्राफ्ट आम्ही 3800 लोकांना वेगवेगळ्या क्षेत्रात दिला आणि त्यांनी सांगितलं की हिंदी विषय घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठेतरी 3800 लोकांच्या निर्णयावरती हा निर्णय घेतला असं म्हणायचं का?
महाराष्ट्राची 12 कोटी मराठी जनता या गोष्टीला विरोध करते, तिथे 3800 लोकांचं काय घेऊन बसलाय?
आज 12 कोटी जनता जेव्हा सांगते की आम्हाला हिंदी भाषेची सक्ती मान्य नाही आणि कायदेमध्ये बसवा नाही तर बसवू नका, हिंदी भाषा सक्तीला आमचा विरोध आहे, 5वी पर्यंत हिंदी भाषेची सक्ती केली नाही पाहिजे, या गोष्टीवर आम्ही ठाम आहोत. आणि जर तो कायदा मराठी माणसाच्या मुळावर येणार असेल तर हा कायदा आम्ही मानणार नाही.
मराठीच्या मुद्द्यावरती ठाकरे बंधू मोर्चानिमित्त का होईना पण एकत्र येत आहेत. ही नांदी बनायची का आगामी महानगरपालिका?
मला वाटतं उत्तर दिलं मी तुम्हाला.
संदीप,
धन्यवाद.
हिंदी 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 सर, एकदा हिंदी सर.
सर, हिंदीमध्ये एक बाई सर, नॅशनल इश्यू.
शेवटचा हे वारंवार एक
सर, हिंदी चॅनल
हिंदीमध्ये, हिंदीमध्ये.
गोष्ट समर्थनात जी सांगितली जाते की हिंदीपासून आम्ही पहिली भाषा का शिकवतोय, त्याचं खंडन राज ठाकरेंनीही केलेलं आहे. आणि काल राज ठाकरे बोलताना हे म्हणाले की दादा भुसेंनी हे मान्य केलं की कुठेही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात तिसऱ्या भाषेला अभ्यासक्रमात समाविष्ट करा असं म्हटलेलं नाही. मात्र ऑन रेकॉर्ड जेव्हा समर्थन केलं जातं तेव्हा वारंवार राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा दाखला का दिला जातोय? खोटं बोलतायत काही नेते?
रेटून बोला पण काय खोटं बोला पण रेटून बोला. मला असं वाटतं ही रणनीती त्याच्यामध्ये अवलंबली जाते, त्यामुळे हे रेटून बोलतायत आणि खोटंही बोलतायत.
संदीप जी, हिंदीत तर सांगा ना.
तो क्या कहेंगे, दोनों भाई साथ आ रहे हैं, जो मराठी का मुद्दा है इसको लेकर संजय राउत ने भी वही घोषणा.
See, on 5th July, we have decided to have a protest against the imposition of Hindi. And for this very purpose, we requested all political parties and everyone, each and every Marathi Manus to participate in the protest. And we got a positive response from everyone. So this will be a historic protest on 5th July, and it will be a remembrance of 1960 Sanyukt Maharashtra Chalwal. Thank you.